Happy Children's Day, happy Children's Day, happy Children's Day. आज Children's Day special menu आहे Oviचं. Ovi रेडी झाली आणि Oviने जाता जाता मम्मीला काम लावलंय. मम्मी हे बघ, फ्रायडेचे चाळे बघ आमच्या Oviचे.
Good morning, welcome to my vlog. आज आहे फ्रायडे.
आज फ्रायडे आहे, Oviला सगळं माहीत असतं. आज फ्रायडे आणि आज काय आहे Oviचं फेवरेट?
चिकन आणि नूडल्स, Schezwan noodles.
चिकन आणि noodles, Schezwan noodles.
हा, आज Children's Day पण आहे.
अरे आज Children's Day, happy Children's Day to me.
मला करायचं नाही, मी लहान आहे.
अरे पण मी लहान आहे ना, मी लहान नाही तुम्हाला वाटत?
नाही नाही.
तुमच्यासारखं लहान नाही मी, लहान चाळे. Happy Children's Day to my lovely daughter आणि तमाम सर्व लहान मुलांना माझ्याकडून बाल दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी राहाल आणि तुमच्या पालकांना तेवढेच त्रास देत राहाल जशी Ovi देते. नाही नाही, क्यूट आणि गोड मुलं आहेत सगळी. सो आजचा प्लॅन तुम्हाला सांगितलं ते, आज मम्मी पप्पा आलेत तर गावून सगळं सामान भरपूर बायका आणलंय. आणि हो, आता माझी लगेच ट्रेनिंग आहे. किती मिनिट राहिली? 6 मिनिट राहिले. तर म्हणून मी आता ही ओपनिंग घेतोय 1.5 तासासाठी. मग मी आता परत बिझी होणार आहे. आणि नंतर आज कोंबडी वडे करणार आहे. गावून स्पेशल पीठ आणलंय वड्याचं ते, आणि प्रणिता सकाळी जाऊन चिकन घेऊन आले. चला.
हा, ऐका ना, आज ना स्कूलमध्ये आमचं एक इव्हेंट आहे.
कसला इव्हेंट आहे?
आम्हाला सिव्हिल ड्रेस घालायचं आहे. फेवरेट फूड आयटम आणि फेवरेट फ्रूट न्यायचं.
वा वा वा. मग काय फ्रूट नेताय तुम्ही फायनली?
Apple, apple.
Apple. आणि okay, nice, enjoy.
Favourite food item noodles.
शाळेतून आल्यावर मला सांगा तुम्ही शाळेत काय काय केलं. ओके. बाप रे, आता उठतोय मी ट्रेनिंग मधून. Ovi बघू, Ovi बघू, ये Ovi बघ. वा, मस्त रेडी झाले रे.
रेडी व्हायचं आहे मला.
अजून रेडी व्हायचं आहे.
रेडी बोलले तुम्हाला.
कसं आहे, कसं आहे Oviचा ड्रेस आमच्या?
मी बाबा रेडी बोलताय.
मी रेडी नाही,
मग झालं, जेवले? चिकन खाल्लं?
मी तयार नाही.
चिकन खाल्लं का?
हो,
खाल्लं चिकन? आवडलं? मी पण खाऊ शकतो ना?
हे
तुम्हाला तर ऑब्विसली खायचं प्रोटीन.
चला, मला अजून अजून.
पाहिलं कसं बोलले तुम्हाला, ऑब्व्हियसली खायचंय प्रोटीन.
Ovi रेडी झाली आणि Oviने जाता जाता मम्मीला काम लावलंय. मम्मी प्रणिता बघू.
मम्मीच्या हातातून ते पडलंय.
हे बघ.
हो, लय शाणी.
ए मम्मीच्या हातातून पडली. हे बघ, सगळं टिकल्या पाडल्या.
ते मम्मीला दाखवायला आणि मम्मीला असंच पडलं.
आता Oviला सोडून आल्यावर मी, प्रणिता आणि पप्पा एक रील करणार आहे. आता ऑब्व्हियसली आपले सेलिब्रिटी आले आहेत आणि आपला कॅमेरामॅन पण आलाय. सो आज एक रील तो बनता ही आहे. I hope तुम्हाला ती रील आवडेल. चलो आता शांतता ना.
आज शांतता नव्हती ना घरात. नाही, ऍक्च्युली आज होती, उद्यापासून नसेल. आम्ही कंटाळलो शांत शांत घरात. त्यातून जसं मी कंटाळले.
12 वाजेनंतर
मला विचारा ना, मला विचारतच नाहीये.
तुम्हाला कोण
मी कंटाळलो की नाही.
तुम्हाला कोण विचारतो?
माझ्यासाठी शांतता नव्हती ऍक्च्युली. प्रणिता एवढी, सॉरी Ovi एवढा आवाज करायची.
पप्पा,
कोणती, छोटी की मोठी?
छोटी की मोठी?
चला चला, ओ तुमचा युनिफॉर्म बदला रील साठी. <laughs>
अरे ओरिजिनल आहे वाटावं तिकडे पण
नको ते रील मध्ये दाखवायचं काय भलतं असेल, भलतं काय तरी दिसायचं नको.
ते सगळी पोरं ना चांगले कपडे म्हणा काहीतरी.
<laughs>
अरे तुझ्या आईचा गो त्या मायाने जाऊन ते शर्ट जाऊन ते
हे डेपशी
आणलं.
काळा घाल, काळा नको रे शर्ट
इस्त्री करून आणलं.
अच्छा.
पुढे करून आणलं तुझ्या आईला.
बर्थडे साठी ना ते बसलाच तुम्हाला टावेल आणलं.
ताबडतोब माया जाऊन धावत दिवस
नाही, ब्लॅक
ऑरेंज युनिफॉर्म पॅन्ट.
मग
घातलेला, ब्लॅक.
पोरं एवढे हौशी आता काय काय
मग बड्डेच्या दिवशी पण टावेलवर जायचं होतं काय? बड्डेच्या दिवशी पण सात.
टावेलवर नाही रे, ब्लॅक शर्ट घातलेला.
टावेल नाही ती असं बॉडी निघालून
अच्छा.
तर ते वैशाली वहिनी बोलली काळा नका घालू,
आपलं हा
बरोबर आहे.
त्याला जाऊन त्याला
म्हणून मग ब्लू शर्ट काढला तर एकदम चुरगडलेला. लास्ट मिनिट मग 5 मिनिट सगळे थांबले.
आणि इस्त्री करून
काय झालं, इस्त्री करायला झाली.
माया गेलो इस्त्री घेऊन राजूच्या घरी धावत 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 आणि इस्त्री बिस्त्री करून आणला मस्तपैकी.
<laughs>
काय सांगू तुला, म्हणजे या पोरांची एवढी आवड सगळ्यांची बाबा मुलांना.
क्या बात आहे. नाही पण मस्त झालं सेलिब्रेशन. नाही मस्त. नाही तेच सेलिब्रेशन चांगलं झालं. जर तो सेलिब्रेशन बघितलं नसेल तर परत जाऊन माझ्या चॅनल बघा, व्हिडिओ टाकलेला आहे पप्पांचा 72nd birthday. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तर झिरो दाबा ना, पागल कुठची.
इधर घालून द्या ना. अरे अरे बॅग घातली आहे.
पाय
अरे बॅग घातली आहे.
स्वावलंबी व्हायचं. काय व्हायचं? स्वावलंबी म्हणजे काय? इंडिपेंडेंट.
मला पण माहिती आहे.
चला लवकर, let's go.
Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणाद्री माते की.
Morya Morya, जय सोय जय. Enjoy your day. Happy children's day परत सगळ्यांना. तुम्ही पण बोला.
Happy Children's Day to all.
Bye, good day.
Bye.
Happy children's day, happy children's day, happy children's day, happy children's day, happy children's day आणि हॅपी Children's Day.
Happy children's.
हा हा फोटो काढताय ना तो टॅग करायचा इन्स्टा आयडीला माझ्या. पप्पांचा व्हिडिओ काढून झालेला आहे, आता माझा व्हिडिओ.
गिटार सिस्टम आहे वो.
सो आज चिल्ड्रन्स डे स्पेशल मेनू आमचा आहे बघा, चिकन. आणि मम्मी पप्पा पण परत आलेत म्हणून आज तडक फडक वडे स्पेशल.
वडे स्पेशल, आई स्पेशल वडे आज, आई स्पेशल वडे.
हा, आणि हे ताट बनलेलं आहे. आता प्रणिता त्याचा व्हिडिओ बनवेल आणि मग आम्ही जेवायला बसू.
मम्मी पप्पा परत आले म्हणजे गावाला गेले, ते वर गेले असते तर नाही आले असते.
चला.
फालतू होतं एकदम, एकदम फालतू, म्हणजे एकदम फालतू टाकायचं पण.
<laughs> एकदम फार. हा पण रील याच हिशोबातली बनवली आहे आम्ही.
या बरोबर आहे का नाही, बरोबर आहे.
हा, आमची रील याच लाईनवर बनवली आहे. नक्की नक्की बघा, आवडेल तर कमेंट करा आणि सांगा.
आम्ही गावाला गेलो का परत येणार, समजलं ना?
मम्मीचे आले आल्या एक्सप्रेशन चालू झालेले आहेत आम्हाला दोघांना. ही ही चुकीचं आहे, ही चुकीचं आहे, ते कशी असते.
चुकीचं फुकीचं काय नसते.
ओके मित्रांनो, जेवण झालंय आणि हे बघा, आल्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज तुम्हाला दाखवतोय मी गाऊन आणलेलं सगळं सामान.
हे आमच्या घरात जे आम्ही भात शेती केली होती त्या तांदळाचे हे पोहे, बरोबर ना? हे हळदीची पानं, हे घरच्या घरी लावलेला कढीपत्ता.
घरच्या घरी लावलेला, घरच्या घरी लावलेला, घरच्या घरी लावलेला.
नाही नाही मम्मी, मम्मी, हा मम्मी काय, मम्मी काय, मम्मी काहीतरी बोल.
तर घरात केलेलं भात शेती.
घरी लावलेला कढीपत्ता
बोल,
हा,
काय?
काय बोलायचं?
घरी लावलेलं नाही, आमच्या घरचा आहे तो, घरचा कढीपत्ता.
घरचा,
घरात भात शेती घरात केली होती.
हा, आमच्या दारातला कढीपत्ता, सॉरी.
आमच्या दारातला कढीपत्ता घरी लावलेला.
नाही, घरात केलेली भात शेती.
हा आम्ही खास गावून आणतो तो मसाला, गगनगिरी मसाला,
हे आम्ही आमच्या घरच्यांनी लावलेले हे तिथे.
ते सांगितलं.
हळदीची पानं,
हा हा हा, आईने लावलं नाही, मी लावलं नाही सर, घरच्यांनी सगळ्यांचं नाव घ्यायचं.
हे अरे वरे वय हे ना पण येतं जरा थांबता.
बोल.
हे हे काय, ही गावकरणीने दिलेली लाल माटा.
लाल भाजी, लाल भाजी,
सो ही आली आहे गावकरणी करून लाल माटची भाजी. लाल माटच आहे ना
लाल भाजी.
लाल भाजी.
मम्मी पण आहे ना एक एक
तुला मागाशी सांगितलं,
लक्षात नाही राहत माझ्या. आणि लाल भाजी, लाल आहे, लाल माठ आहे ना,
लाल भाजी आहे ते.
हा,
माठ असं ना, लाल माठ वेगळा असतो तो.
नाही, लाल माठ नाहीये तो.
लाल माठ वेगळा असतो, मला नाही माहित, पण बघा
पण तू मगाशी काय सांगत होती?
हेरिटेज
तसंच दिसतंय ना मित्रांनो. काय आता मी करणार?
नाव नाही.
हे लिंबू कोणाच्या दारातले?
शैल्याच्या
शैल्याच्या दारातले,
शैल्याच्या दारात शैल्या दारात
शैल्याच्या शेतात.
शैलेंद्र सावंत यांच्या दारातले.
हो.
आणि हे आळूची पानं आमच्या दारातला आळू.
अळू आमच्या घरात.
सो एवढा सगळा माल आलाय गावून. आणि हो, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे मसाले आम्ही आमच्या गावून कणकोली स्टँडच्या समोर, कणकोली स्टँडच्या समोर गगनगिरी मसालेवाले, तिकडून आम्ही हे सगळे भाजके मसाले आणतो.
शैलेंद्र की शैले
हे बघा, हिला मध्ये मध्ये बोलायचं असतं.
कसला आवाज येतोय ग?
ही बघ, ही कसली, ही कुठली ऑर्डर?
ते वर्कर काम करतात.
अच्छा, ती 101 ऑर्डर.
हा, ही फज आहे.
हे फजची ऑर्डर, फज बघा, फज रेडी आहे. आणि आता पॅकिंग चालू आहे प्रणिताची, आणि बाहेर काम चालू आहे. दुपारी झोपायचं असतं तेव्हा काम चालू होतं त्यांचं. आता उचलून ठेवा ते
कोण उचलणार?
तुम्ही लोक.
प्रणिता उचलून ठेवली.
Pranita, okay okay.
थोडा वेळ लागेल उचलायला, मी बसली आहे ना.
Good evening, good evening बोला ना.
हा, गुड इव्हनिंग. मी बघितलं नाही, सॉरी.
पागल. आता आम्ही चाललोय Oviला शाळेतून आणायला. आज लय भरपूर दिवसांनी चिकन खाल्लं आज सगळे, आणि थंड वातावरण होतं. बसा ना.
Not exactly खूप दिवसांनी, आई बाबांबरोबर खूप दिवसांनी तसं बघायचं.
हा, पावडर फुटली तुमच्या तोंडावरची.
ड्राय झाली स्किन. तुम्ही मॉइश्चरायझर आणून द्या ना मला.
हो, मॉइश्चरायझर. सो थंडी पण एवढे की पंखात लावला नाही ना, है ना, पंखा पण नाही लावला आम्ही, असेच झोपलो.
Dot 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 and key, dot and key आणून द्या ना. हो हो. Ovi असं तर फुल पंखा लावायला होता आणि दोन ब्लँकेट घेऊन झोपतो माहिती का?
चला, त्याच डेपशीला आणायला चाललोय आम्ही आता.
हे डेपशी नका बोलू आणि
वा मित्रांनो, सनसेट व्ह्यू बघा कसा मस्त आहे, गोल्डन आर. आणि बघा Ovi मॅडम आली आमची. हॅलो Ovi, हाय बोला. हे काय कुठं लक्ष आहे तुमचं? हा,
ते बघतोय.
Happy Children's Day, happy Children's Day, happy Children's Day. <laughs>
काय लक्ष दिलं
चला चला, इथं लक्ष नाही. काय खेळायचंय? पकडा पकडी. हा जा, कुठे जा, सावकाश पडू नका.
कोण आहे त्यांच्याकडे? पडू नका प्लीज.
इबघ इबघ, हळू हळू. ओवीला खेळायचं आहे, खेळू दे. सो आम्ही फायनली घरी आलोय आणि हे माझं मेनू नाही आहे आज, Children's Day special menu आहे ओवीचं. नूडल्स आणि हे
Chocolate sandwich.
Chocolate sandwich. घोगरा बघ कसा कसा झालंय. काय केलं मग शाळेत सांगा ना.
शाळेत मी हा आणि मॅजिक शो तुम्हाला सांगू फनी पहिलं पकडे.
हा सांगा.
जेव्हा ना मॅजिशियन होता ना, त्यांनी इकडून इकडून आणि इकडून पाणी काढायचं ट्राय केलं, ठीक आहे.
हा
मग ते ट्री कडे बघून हाय करायचं, मग त्या मुलांनी केलं, इकडून पाणी निघालं.
कुठं
<laughs>
ते सांगते ती. मला पण ते सांगितलं.
अरे अरे, मग तो मुलगा रडला.
ते जादू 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 अशी कशी काय झाली?
नाही. हा, आणि अजून एक आहे. एका मुलांनी हँकरचिप टाकली एका पिशवीमध्ये, त्यांनी असं त्या मॅजिशियननी असं असं केलं, चड्डी निघाली.
<laughs> मजा आली ना पण तुम्हाला लोकांना? बस एन्जॉय केलं, आता हे एन्जॉय करा जा. मित्रांनो आज खूप बिझी आहे मी, ऑफिसचं खूप काम आलंय फ्रायडेला, जे मला आवडत नाहीये, पण ठीक आहे, काम असणं चांगलं आहे, काही नसलं आहे की नाही. मम्मी भाजी निवडायला बसली आहे, सावंत साहेब मोबाईल बघते, त्यांचा काय टाइमपास
मी पण हे टाइमपास माझं काम करते मी. तुम्ही व्हिडिओ चालू केला म्हणून फोन बघत होते. माझं खूप इम्पॉर्टंट काम चालू आहे इकडे.
ओके. आणि Ovi ॲज युजल आल्यापासून टीव्ही बघतोय. सो काम संपवतो, अजून काय किती टाइमपास होणार आहे माहीत नाही, पण थोड्या वेळाने हा व्हिडिओ लॉग आउट करू. उद्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण उद्या आम्ही चाललोय, आमची जी पावणा देवी होती ना छोटी विक्रोळीवाली, तिचं नामकरण आहे.
नको सांगू ना. बादशाह.
ओके भारत, काय नाव ठेवणार आहे ते उद्या बघा.
अक्षर पण सांगून द्या ना.
नाही नाही नको, एवढं नको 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 नको.
हा ना, अक्षर पण सांगून द्या.
ते मस्त काय
ओके यार, अजून काम संपत नाही आहे. पाणी आणि Ovi, हे बघ फ्रायडेचे चाळे बघ आमच्या ओवीचे. हे काय आहे?
साडी.
हे बघ साडी कसली पप्पांना मिळालेल्या शॉलची साडी बनवली हो. कोणी बांधली? मम्मीने. चांगली वाटते, जरा लांब जा. <laughs> उद्या शाळेत हे घालून जा ना.
तेच मी मम्मीला विचारलं.
काय बोलताय, पागल झाले का? मी मस्करी करतोय. शाळेत हे घालून जा बोलते, मस्त दिसते पण ओवीची नवीन शॉल साडी. ओके मित्रांनो, माझं काम काय संपत नाही, पण दिवस संपलाय, म्हणून आता Ovi आमची व्लॉग एंड करेल. Ovi मस्त हसत खेळत एंड कर.
जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
See you tomorrow.